नमस्कार, निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज चौदा जुलै दोन हजार पंचवीस आहे. आपण दिलेल्या अंदाजानुसार आज छत्रपती संभाजीनगरला चौदा आणि पंधरा तारखेला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा छत्रपती संभाजीनगरच्या सर्वच तालुक्यांना होणार आहे. सध्याच्या कंडिशनला कोकण किनारपट्टीला पाऊस ॲक्टिव्ह झालेला आहे आणि सह्याद्री पर्वतरांगांवरतीही पाऊस ॲक्टिव्ह झालेला आहे. दुपारपर्यंत म्हणजे अकरा वाजेपर्यंतच छत्रपती संभाजीनगरला दाखल होईल. सकाळच्या सत्रात हलक्या स्वरूपाचा पाऊस हा छत्रपती संभाजीनगरला असणार आहे, तर दुपारी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा असणार आहे. जिथे या तीन चार दिवसात उन्हाची तीव्रता जास्त होते तिथे मेघगर्जनेसह जोरदारचा पाऊस जोरदार पाऊस पडण्याची शक्यता छत्रपती संभाजीनगरच्या जवळपास सर्वच तालुक्यात आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा असणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्याला, गंगापूर तालुक्याला, पैठण तालुक्याला, खुलताबाद तालुक्याला, सिल्लोड तालुका, फुलंब्री, सोयगाव, कन्नड या सर्व तालुक्यांना मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तर उत्तर महाराष्ट्र, सर्व उत्तर महाराष्ट्राला हा हा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. आणि मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र या भागांना जी पावसाची कमतरता आहे तिकडेही हलका ते मध्यम स्वरूपाचा पिकांना जीवदान देणारा पाऊस हा दोन दिवसात पडण्याची शक्यता आहे. हा पाऊस पुढील अठ्ठेचाळीस तास हा ॲक्टिव्ह असणार आहे. तर उत्तर महाराष्ट्र या भागांनाही पुढील अठ्ठेचाळीस तास ॲक्टिव्ह असेल. छत्रपती संभाजीनगरलाही पुढील अठ्ठेचाळीस तास हा पाऊस ॲक्टिव्ह असेल. दोन दिवसात छत्रपती संभाजीनगरला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी वाहुणी स्वरूपाचाही पाऊस या अठ्ठेचाळीस तासांमध्ये पडण्याची शक्यता राहणार आहे. बऱ्याच ठिकाणी मेघगर्जनेसह हा पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. त्यानंतर मात्र अठ्ठेचाळीस तासानंतर पावसाचा जोर हा कमी असणार आहे, कमी होणार आहे आणि पुन्हा वीस तारखेनंतर मध्यम, काही ठिकाणी जोरदार, काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस चालू असेल. पंचवीस तारखेनंतर पावसाचा पुन्हा आणखी जोर वाढण्याची शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे. आता सध्याच्या कंडिशनला महाराष्ट्रापासून तर थेट उत्तर भारतापर्यंत जसं राजस्थान, मध्य प्रदेश, कालही मध्य प्रदेश इकडे जोरदार वाहुणी स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. आजही मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरातचा काही भाग जो कर्कवृत्तीय पट्टा आहे, झारखंड, छत्तीसगड या भागांना मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पुढील अठ्ठेचाळीस तास ॲक्टिव्ह असणार आहे. आणि त्यानंतरही जवळपास उद कर्कवृत्तीय भागावर उत्तर भारतावरती जोरदार स्वरूपाचा पाऊस पुढील आठवडाभरती असणार आहे. तर छत्रपती संभाजीनगर व महाराष्ट्रात पुन्हा पावसाची तीव्रता ही पुढील अठ्ठेचाळीस तासात कमी होणार आहे. आता सध्याच्या कंडिशनला मी मुंबईकडे चाललेलो आहे. समुद्राची पाण्यांची आपल्याला टेम्परेचर घ्यायचं आहे आणि समुद्राच्या लाटांची ही उंची आपल्याला बघायची आहे, किती उंचीपर्यंत सध्या समुद्र खवळलेला आहे. सध्याच्या कंडिशनलाही दुपारी जर बघितलं तर साडेचार मीटरपर्यंत समुद्राच्या लाटा हे उसळणार आहे. तो व्हिडिओही मी पुढील व्हिडिओमध्ये टाकणार आहे. रात्रीचाही जर बघितलं तर दीड ते दोन मीटरपर्यंत रात्री ही भरती आली होती, पण दुपारच्या सत्रात जर दोनच्या आसपास बघितलं तर साडेचार ते पाच मीटरपर्यंत भरती येणार आहे. आणि त्या भरतीचं निरीक्षण करण्यासाठी व समुद्राचं टेम्परेचर घेण्यासाठी आपण समुद्रकिनारी किंवा समुद्रामध्ये जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण भरतीचा मोठ्या लाटा असल्यामुळे आपल्याला समुद्रात आतमध्ये जाण्यासाठी परवानगी मिळणार नाही अशी शक्यताही आहे. पण आपण लाटांचा आणि समुद्र खवळलेला किती प्रमाणात आहे आणि समुद्रकिनारी टेम्परेचरचा टेम्परेचर किती आहे, आपल्या पाण्याचं तापमान किती आहे, यावरून आपण लानिना किती डेव्हलप झाला आहे ह्या याबद्दल अभ्यास करणार आहोत. धन्यवाद.